नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर आता रात्रीच्या वाजलेत 7. तर इथं आपली दिवाबत्ती वगैरे करून झालेली आहे आणि कुकरमध्ये राजमा चावल बनवायला टाकलेला आहे. दुपारचं जेवण जरा शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे आज फक्त राजमा चावलच. तर तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता, कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. कुठून कुठून व्हिडिओ बघतात, कमेंट करा. तर आता आपण राजमा चावल बनवून झालं का बघू व्यवस्थित. इथे बघा, आता आपला भात राजमा चावल बनवून झालेला आहे. मस्त असं छानपैकी झालेलं आहे बनवून. तर तुम्ही काय काय बनवलं कमेंटमध्ये सांगा. मी थोडासाच केलेला आहे, कारण दुपारचं जेवण पण आपलं बाकी आहे. त्यामुळे आता फक्त थोडंसं कमी पडत होतं म्हणलं मी राजमा चावल केलं आहे. आणि हा राजमा आहे ना, ओला राजमा आहे. मार्केटमध्ये आता ओला राजमा यायला चालू झालेला आहे, तर मी मार्केटमधून आणलेला. तर यात जेवायला सर्वजणी. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी कमेंट करा, व्हिडिओला सपोर्ट करा. कोण कोण कुठून कुठून व्हिडिओ बघताय ते सर्वांनी कमेंटमध्ये सांगा. आणि इथे बघा, लक्की सतवायला लागल्या. लक्की ये, ढकलायला लागले लक्की. इथे आमची छोटीशी अशी लक्की आहे मस्त. तर चला मैत्रिणींनो, बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.